नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी कुकीज. आपण विकत आणतो की नाही कुकीज, पण घरच्या घरी कुकीज अगदी छान होतात, बनवायला सोपे आहेत. व्हॅलेंटाईन डे स्पेशल कुकीज पाहायची आहे का रेसिपी? ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी पाहायला मिळेल. आज recipe Valentine day special cookies chocolate recipe world of Shobha चॅनलवर अपलोड आहे, आपण पाहू शकता. पण मैदा वापरणार नाही, मी एक कप गव्हाची कणिक चाळून घेतलेली आहे. कणिक आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. दोन चमचे मिल्क पावडर, एक चमचा कॉर्नफ्लोअर, पाव चमचा बेकिंग पावडर मिक्स करते. कुकीज बनवताना प्रमाण आपल्याला बरोबर वापरायचं आहे, म्हणजे कुकीज छान होतात. हा चमचा वापरलाय मी तुपासाठी, पाच चमचे तूप. तूप फेटून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने तूप फेटून घ्यायचं आहे. अर्धा कपपेक्षा एक चमचा पिठी साखर मी कमी वापरते. गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पिठी साखर मी चाळून घेतलेली आहे. फेटून घेते. फ्लफी व्हायला हवं तूप आणि साखर असं. रेड फूड कलर मिक्स करते. फूड कलर ॲड करून मिक्स करून घेतलेला आहे. बॅटर कुकीजसाठी सुके जिन्नस ॲड करते, मिक्स करते. हाताने मिक्स करून घेते.
अगदी थोडंसं दूध ॲड करते. दूध लागलं तरच ॲड करायचं आहे, नाही तर नाही. कुकीजसाठी डो तयार आहे. बटर पेपरला थोडं तूप लावते. डो प्रेस करायचा. यावर दुसरा बटर पेपर थोडा प्रेस करून घेते, लाटून घेते. पाहूया हार्ट शेपचं कुकी कटर प्रेस करते. कुकीज मी ट्रे घेतला आहे, बटर पेपरला तूप लावून घेतलेला आहे. कुकीज बेक करताना दोन कुकीजच्या मध्ये थोडी गॅप ठेवायची. बेक करण्यासाठी कुकीजचा ट्रे तयार. ज्या भांड्यामध्ये कुकीज बेक करायचे आहे ते भांडं दहा मिनिटं प्रीहीट करून घेतलेलं आहे. बारा मिनिटांनी चेक करायच्या कुकीज बेक झाले आहेत का पहा. नाही बेक झाली तर दोन मिनिटं तुम्ही कुकीज आणखी बेक करू शकता. कुकीज बेक झालेले आहेत. कुकीज हाताला चिकटत नाही. बेक झालेल्या कुकीज थंड करून घेते. बेक झालेली कुकीज पाहू शकता. कुकीजला थोडं व्हाईट चॉकलेट सॉस लावते, नाही लावलं तरी चालेल. मी स्प्रिंकल घेतलेले आहेत.
थोडे स्प्रिंकल लावते. मी असं कुकीजला गार्निशिंग केलेलं आहे. गोल्डन बॉल असतील घरी ते सुद्धा गार्निशिंग करू शकता कुकीजला. कुकीज प्लेटमध्ये सर्व करते. व्हॅलेंटाईन डे स्पेशल कुकीज. मी गव्हाची कणिक वापरून कुकीज बनवलेले आहेत, हेल्दी आहेत आणि बटरचा वापर मी केला नाही, तूप वापरलेला आहे. मुलांना कुकीज बनवून देऊ शकता. world of shobha चॅनलवर रेसिपी आहेत, पाहू शकता. व्हेरिएशन रेसिपी आहेत, पाहू शकता. कुकीजची रेसिपी बनवणार असाल तर मी सांगितलेला रेशो फॉलो करा, अजिबात कुकीज चुकणार नाहीत. आणखीन नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.